नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे आपण बनवणार आहे डब्यासाठी अशी स्पेशल भाजी बनवणार आहे. खायला खूपच म्हणजे खूपच मस्त लागते ही. मुलं आणि नवरा दोन्ही आपला डब्बा फिनिश करून येणार आहे. एवढी छान लागते ही भाजी, बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला तर खूपच मस्त आहे. आणि ती म्हणजे लसूण मलाई मेथी किंवा तुम्ही मेथी मलाई पण बोलू शकता. ह्या भाजीचं बरेच जण वेगवेगळ्या प्रकाराने नाव घेतात आणि अगदी आपण हॉटेलमध्ये जशी खातो ना ही मेथी मलाई भाजी, अगदी तशीच आपण घरी बनवू शकतो. खायला खूपच मस्त लागते ही. आणि तुम्ही बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे भाजीचा. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. इथे मेथी मलाई भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक मोठा चमचा सफेद तीळ लागणार आहे. त्यानंतर इथे थोडीशी फुटाण्याची डाळ लागणार आहे एक मोठा चमचा. मग मी इथे शेंगदाणे थोडे रोस्ट करून त्याची वरची साल काढून घेतलेले आहे, ते पण आपल्याला एक मोठा चमचा लागणार आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी म्हणजे बारीक पावडरसारखं आहे बघा, अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे मेथी बारीक चिरून घेतली आहे. मी इथे आपल्याला जास्त मेथी नाही लागत आहे, एक जुडी जर तुम्ही असेल ना ते अर्धी जुडीच आपल्याला लागणार. स्वच्छ धुवून आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहे. 5-7 लसूणच्या पाकळ्या अशा उभ्या चिरून घ्यायच्या आहे. कढईमध्ये आपल्याला 2-3 चमचे तेल गरम करून लसूण एक अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला मेथी घालायची आहे. मेथी घालून आपल्याला अगदी 1 ते 2 मिनिटासाठीच परतून घ्यायचे आहे, जास्त वेळ नाही. आणि हे हाय फ्लेमवरच आपल्याला परतवायचे आहे. आणि पटकन अशी मेथी पालेभाजी आहे तर कशी पटकन शिजून जाते हे बघा. आणि पूर्ण हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा 1-2 चमचे तेल घालायचे आहे, 1 चमचा जिरं घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण ठेचून घालायचे आहे. इथे मी लसूण एक कांदा घातलेला आहे. व्यवस्थित असं ठेचून आपल्याला लसूण म्हणजे हलकंसं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. त्यानंतर इथे एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित असा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. हे बघा, कांदा पण मस्त असा कलर आलेला आहे. इथे आपल्याला एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे आणि टोमॅटो देखील घालून आपल्याला हे हलकं म्हणजे पूर्ण स्मॅश टोमॅटो आणि कांदा एकजीव होईपर्यंत म्हणजे थोडंसं स्मॅश होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपण हाय फ्लेमवरच करायचं आहे, जेणेकरून पटकन असं कांदा टोमॅटोचे स्मॅश होऊन जातो तेलामध्ये. हे बघा, व्यवस्थित असा कांदा टोमॅटो स्मॅश झालेला आहे, म्हणजे टोमॅटो अगदी नरम पडेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करायचे. अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे, 1 चमचा धने पावडर घातलेली आहे मी, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. हे मी जे चमचे घातलेले आहेत ना, तर अगदी मोठा चमचा नाही, छोटा चमचा आहे. आणि हे घालून आपल्याला तेलामध्ये असं फिरवून घ्यायचं आहे. आणि छोटा चमचा आपल्याला किंवा मोठा जर असेल तर अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तिखट इथे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मेथी मलाई बोलले की जास्त तिखट नसते, म्हणून मी ते तिखट जास्त यूज नाही केलं. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे तर तुम्ही जास्त तिखट घालू शकता. त्यानंतर जी आपण पेस्ट करून ठेवलेली होती ती घालायची आहे आणि व्यवस्थित पूर्ण हे सगळं एकजीव होईपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं आणि हे आपल्याला पूर्ण मिश्रण बारीक गॅसवर पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण असं ड्राय झालेलं आहे आणि बाजूने हे बघा त्याला तेल सुटलेलं आहे. पूर्ण असं तेल सुटेपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून कसं ग्रेव्ही जी लागते ना मस्त लागते. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मी हे एकजीव करून घेतलेलं आहे. इथे पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे एक ग्लासला थोडंसं कमी घातलेलं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त अशी ग्रेव्हीसारखी भाजी पाहिजे असेल ना तर थोडं पाणी अजून ॲड करू शकता. आणि हे पाणी घालून आपल्याला एक झाकण लावून एक 2-4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं शिजवून झालं ना आपल्याला की हे आपल्याला ह्याच्यामध्ये आता जे आपण मेथी फ्राय करून ठेवलेली आहे, लसूण आणि मेथी, ती ॲड करायची आहे. हे थोडंसं कंटिन्यू आपल्याला फिरवत राहायचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण फुटाण्याचं पीठ घातलेलं आहे तर ते कसं खाली चिपकतं, म्हणून आपल्याला मध्ये हे कंटिन्यू असं फिरवायचं आहे. मेथी घालून पण आपल्याला व्यवस्थित असं फिरवून एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे आपल्याला कसं खाली चिटकतं म्हणून आपल्याला कंटिन्यू असं थोडंफार फिरवावं लागतं, नाहीतर ते पूर्ण जळल्याचा स्मेल येणार आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग आपल्याला हे पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे एकजीव करून झालं ना की आपल्याला ह्याच्यामध्ये झाकण लावून आपल्याला एक 5-6 मिनटं शिजवून घ्यायचं, कारण मेथी आपण ऑलरेडी एक तेलामध्ये परतून घेतलेली आहे, तर जास्त वेळ नाही लागत. 5-6 मिनटानंतर हे बघा किती छान असं तेल आलेलं आहे आणि छान आपली मस्त मलाई मेथी रेडी होणार आहे. शेवटी आपल्याला हे मी दुधावरची जी आपली साही म्हणजे मलाई आहे ती घालून घ्यायची आहे आणि गरम ह्याच्यावर भाजीवर घातलं की मलाई अगदी म्हणजे पटकन वितळून जाते. थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कंटिन्यू असं फिरवून घ्यायचं आहे पूर्ण एकजीव होईपर्यंत. किती छान असा कलर आलेला बघा. आणि अशा प्रकारे आपली लसूण मेथी मलाई रेडी झालेली आहे. बघा तुम्ही बघू शकता किती मस्त अशी झालेली आहे आणि पटकन अशी बनवून झालेली आहे. हे बघा किती छान दिसते पण आणि खायला तर खूपच मस्त लागते. वरून मी थोडीशी अजून मलाई टाकली आहे. गरम भाजीवर ही मलाई टाकली ना पटकन अशी वितळून जाते. हे बघा किती छान अशी भाजीचा कलर आलेला आहे आणि ही भाजी बघूनच अगदी म्हणजे एवढं टेम्पटिंग होतं ना खायला, खूपच छान लागते ही. म्हणून अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली ना तर खायला खूपच मस्त लागणार आणि गरम गरम चपातीसोबत जर ही भाजी खाल्ली ना तर वाव, खूपच छान लागते ही. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली ना तर डब्बा नक्कीच संपणार आहे. तर आजची माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर नक्की ही घरी तुम्ही ट्राय करा आणि बनवायला किती सोपी आहे ते तुम्ही बघितलीच आहे आणि खायला तर खूपच मस्त लागते आणि कलर टेक्स्चर पण बघा किती छान आलेलं आहे. आणि आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. Thank you.